हरी ओम नमः शिवाय. आज आपण आलेलो आहोत सिन्नर येथील विशेष असं मंदिर असणारं, जे की अगदी 12व्या शतकातलं सांगण्यात येतं आणि हे मंदिर म्हणजे गोंदेश्वर महादेव मंदिर. हे जे मंदिर आहे हे 12व्या शतकामध्ये गवळी राजकुमार राजगोविंद यांनी बांधलेलं आहे आणि असं सांगितलं जातं की यालाच गोविंदेश्वर मंदिर असं सुद्धा म्हटलं जायचं, पण काळानुसार काळाचा अभाव पडता त्याचा अपभ्रंश करून गोंदेश्वर मंदिर असं झालं. हे जे पूर्ण मंदिर आहे हे मध्यभागी महादेवांचं मंदिर असून पाचही बाजूंनी पार्वती आई, गणपती, त्याचबरोबर विष्णू आणि सूर्यदेवांचे मंदिर आहेत, ज्याला शैव पंचायतन शैली असं म्हटलं जातं. अशा या शैलीमध्ये हे पूर्ण काही बांधकाम झालेलं आहे आणि सगळ्यात विशेष म्हणजे या मंदिराचं बांधकाम विशेष खडकामध्ये केलेलं आहे, ज्याला की गुलाबी खडक असं म्हटलं जातं. आणि हा जो खडक आहे हा फार विशेष सांगितला जातो आणि पूर्ण जर बांधकाम बघितलं तर काळ्या दगडामध्ये हे बांधकाम दिसणार नाही आपल्याला, फार विशेष बांधकाम याचं आपल्याला दिसतं. बऱ्याचशा मंदिरांमध्ये गोमुख असलेलं पाहायला भेटतं, जे देवांवरती अर्पण केलेलं पान, फूल, पाणी असेल ते जिकडे वाहून येतं ते आपल्याकडे शक्यतो गोमुखातून येतं आणि ते फार पवित्र मानलं जातं. पण या मंदिराचं विशेषत्व हे फार आहे की इथे गोमुख नसून मगरीचं मुख आहे, जे निर्माल्य आतमध्ये टाकलं जातं किंवा पाणी वगैरे टाकलं जातं हे मगरीच्या मुखातून बाहेर येतं आणि मगर हे गंगा मातेचं वाहन सांगितलं जातं. विशेष म्हणजे या हे जे आहे हे मगरमुख याला म्हटलं जातं. हे 13व्या शतकाच्या नंतरपासून आपल्याला गोमुख पाहायला भेटतं, परंतु हे 12व्या शतकातलं मंदिर असल्यामुळे जेही 12व्या शतकातले आपल्याला हेमाडपंथी मंदिर पाहायला भेटतात तिथे शक्यतो आपल्याला मगरमुखच पाहायला भेटतं आणि नंतरचे जे मंदिरं निघले त्याच्यानंतर आपल्याला शक्यतो गोमुख पाहायला भेटतं. हे खरोखर हे विशेषत्व या मंदिराचं आहे.